नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनची विशेष बातमी आहे. एका तरुण शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये फुलवली आहे मिरचीची बाग. मित्रो, सर्वांना ठाऊकच आहे, यावर्षी मिरची या पिकावरती व्हायरस आलेला होता आणि व्हायरसमुळे अनेक शेतकऱ्यांना आपल्या मिरची या पिकावरती पाणी सोडावं लागलं, म्हणजेच उभ्या असलेल्या मिरचीला रोटा मारावा लागला. काहींनी तर मिरचीच शेताच्या बाहेर काढून फेकली. परंतु काही शेतकरी हे सचोटीने, मेहनतीने परिश्रम करून त्यांनी आपली बाग वाचवली आणि त्याच्यातीलच एक तरुण शेतकरी म्हणजे गौरव पाटील आणि या गौरव पाटीलचाच तोंडातून आपण त्याची गोष्ट ऐकूया.
नाव गौरव दिलीप पाटील, गाव लहान शहादा.
मिरची केव्हा लावली दादा?
मिरची ऑगस्ट जूनमध्ये लावलेली.
जून ऑगस्टमध्ये का? कोणतं वाण लावलेलं होतं बरं? मिरचीचा प्रकार सांगता येईल का?
लाली मिरचीचा प्रकार.
लाली नावाची मिरची आहे का?
हा, लाली नावाची.
हां. म्हणजे ऑगस्टमध्ये लावली होती. आता किती, म्हणजे तरी किती महिन्याची झाली ती?
तरी पण ती 3-4 महिन्याची झाली.
3-4 महिन्याची झाली का? एकंदरीत किती खर्च झालेला आहे बरं तुमचा?
1.5-2 लाखपर्यंत येऊन जाणार.
1.5-2 लाख. आणि उत्पादन सांगता येईल?
उत्पादन ते सांगता नाही येणार मला.
पण किती क्विंटल निघाली असेल?
100पर्यंत निघाली.
100पर्यंत. त्यावेळेस ज्या भाव जास्त होता त्यावेळेस सापडली का तुमची मिरची त्याच्यामध्ये?
नाही, एक तोड, एक दोन तोडच सापडलेली.
आता काय भाव चाललाय?
आता 3000, 4000 काय चालतोय बा.
3000, 4000 चालू आहे का? आणि तुमचं शिक्षण वगैरे झालंय?
मग शिक्षण चालू आहे, BSc chemistry.
BSc केमिस्ट्रीला आहेत का? थर्ड इयरला आहेत का तुम्ही? हां. लॉकडाऊनमुळे तुम्ही लक्ष देत आहेत?
हा, लॉकडाऊनमुळे मग शेतामध्ये पण लक्ष द्यायचं आणि शिक्षण पण चालू आहे ना ऑनलाईन.
ऑनलाईन चालू आहे का? हो. बऱ्यापैकी चालतं का ऑनलाईन बी शिक्षणाचं?
काय नाही हो, इथे टावर नाही, टावरचा प्रॉब्लेम आहे आमच्या गावामध्ये.
असं आहे का?
हा.
मग खूपच प्रॉब्लेम येत असेल.
खूपच प्रॉब्लेम आहे. डायरेक्ट घरामध्ये जर गेलं ना तर मोबाईल फोन पण लागत नाही, असा प्रॉब्लेम आहे आमच्या गावात.
बापरे. मग तुमचं मग शिक्षणाचं कसं होतं मग?
मग काय नाही ना, मी टावरसाठी मागणी करायला गेले होते, पण काही रिस्पॉन्स नाही भेटला.
काय नाही का?
मित्रांनो, गौरव हा BScच्या थर्ड इयरला शिक्षण घेत आहे, परंतु कोरोनाच्या काळामध्ये आता ऑनलाईन शिक्षण सुरू आहे आणि कॉलेजद्वारे ऑनलाईन लेक्चर होत आहेत. मात्र नेटवर्क प्रॉब्लेमचा इश्यूमुळे ते शिक्षण घेऊ शकत नसल्याचं त्यांनी बोलकी प्रतिक्रिया दिली. मात्र या कोरोनाचा काळाचा, या लॉकडाऊनचा चांगला फायदा त्यांनी करून घेतलेला आपल्याला या शेतामध्ये दिसतो. आईवडिलांना एक सहाय्यता म्हणून ही शेतामध्ये जाता येतं आणि जाऊन परिश्रमानं आणि मेहनतीनं मिरचीची बाग फुलवता येते, हे याचं चांगलं उदाहरण आहे. मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आपला मायराणी अहिराणी चॅनलचं बुलेटिन येथेच समाप्त करतो. जय जवान, जय किसान.